जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील सुतारे ते आमळी पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे व पर्यायी व्यवस्था बांधकाम मोठ्या अडचणीत, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियानाचे साक्री तहसीलदार यांना निवेदन. पहिल्या पावसातच अडचणीचे आंमळी तीर्थक्षेत्र देवाचे स्थान असलेले प्रसिद्ध ठिकाण सुतारे रस्त्यावरील पूल तीर्थक्षेत्राकडे जाणारा मार्ग खूप अडचणीचा झाला असून, तसेच पुलाचे काम पर्यायी व्यवस्था असलेल्या पुलालगतच करण्यात आलेली दिसून येत नाही, आणि म्हणून हा सुतारे आंमळीकडे जाणारा रस्ता प्रवाशांना धोकादायक असे ठरत असून, या रस्त्यावर पहिल्या पावसातच मोठी अडचण निर्माण झाली आहे. विशेष शेतकऱ्यांना बी बियाणे खते घेण्यास जाण्यासाठीच्या वाहतुकीचा प्रमुख मार्गाची दुरवस्था झाल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. तरी प्रशासनाने तातडीने या रस्त्यावरील पुलाचे बांधकाम करण्यात यावे, अन्यथा आंमळी, सुतारे व रोहोड ग्रामस्थ यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. निवेदनावर महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान जिल्हाप्रमुख गणेश गावित यांच्यासह परिसरातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.